डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे निषेधाचे फंडे. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सव्वीस मार्च दोन हजार चौदा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आजकाल निषेध कसा केला जातो ते उलगडून दाखवणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे निषेधाचे फंडे. कुणी प्रचंड तापलेले, कुणी अजून थंडे आहेत. कुणी प्रचंड तापलेले, कुणी अजून थंडे आहेत. काळ्या झेंड्याच्या जोडीला शाई बरोबर अंडे आहेत. काळ्या झेंड्याच्या जोडीला शाई बरोबर अंडे आहेत. शाई बरोबर अंडे आहेत. पुन्हा एकदा पहिलं कडू. कुणी प्रचंड तापलेले, कुणी अजून थंडे आहेत. कुणी प्रचंड तापलेले, कुणी अजून थंडे आहेत. काळ्या झेंड्याच्या जोडीला शाई बरोबर अंडे आहेत. काळ्या झेंड्यांच्या जोडीला शाई बरोबर अंडे आहेत. शाई बरोबर अंडे आहेत. सदर वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडू. आपले ते कार्यकर्ते, दुसरेचे ते गुंडे आहेत. आपले ते कार्यकर्ते, दुसऱ्याचे ते गुंडे आहेत. शाई, अंडे आणि झेंडे हे निषेधाचे नवे फंडे आहेत. शाई, अंडे आणि झेंडे हे निषेधाचे फंडे आहेत. हे निषेधाचे फंडे आहेत. आपल्या कार्यकर्त्यांनी केलं की योग्य, विरोधकांच्या कार्यकर्त्यांनी केलं की ते गुंड आहेत असं म्हटलं जातं. हेच अधोरेखित करणारं सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि दुसरं कडवं पुन्हा एकदा. आपले ते कार्यकर्ते, दुसऱ्याचे ते गुंडे आहेत. आपले ते कार्यकर्ते, दुसऱ्याचे ते गुंडे आहेत. शाई, झेंडे आणि अंडे, शाई, झेंडे आणि अंडे हे निषेधाचे नवे फंडे आहेत. शाई, झेंडे आणि अंडे हे निषेधाचे नवे फंडे आहेत. हे निषेधाचे नवे फंडे आहेत. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. वात्रटिकेचं नाव निषेधाचे फंडे. कुणी प्रचंड तापलेले, कुणी अजून थंडे आहेत. कुणी प्रचंड तापलेले, कुणी अजून थंडे आहेत. काळ्या झेंड्यांच्या जोडीला शाई आणि अंडे आहेत. काळ्या झेंड्यांच्या जोडीला शाई आणि अंडे आहेत. आपले ते कार्यकर्ते, दुसऱ्याचे ते आपले ते कार्यकर्ते दुसऱ्याचे ते गुंडे आहेत. आपले ते कार्यकर्ते दुसऱ्याचे ते गुंडे आहेत. शाई अंडे आणि झेंडे हे निषेधाचे नवे फंडे आहेत. शाई अंडे आणि झेंडे हे निषेधाचे नवे फंडे आहेत. हे निषेधाचे नवे फंडे आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं निषेधाचे फंडे. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.